आमदार कैलास पाटील यांचं टेन्शन वाढलं. धनंजय सावंत धाराशिव कळंब मतदारसंघातून उभारणार. उद्धव ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांच्या धाराशिव कळंब मतदारसंघातून राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत हे आमदार कैलास पाटील यांच्या विरोधात आगामी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत उभा राहण्याची शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्यातील तानाजी सावंत समर्थक यांनी धनंजय सावंत हे धाराशिव कळंब मतदारसंघातून उभे राहावे अशी मागणी मोठ्या प्रमाणात करत आहेत. जर धनंजय सावंत हे आमदार कैलास पाटील यांच्या विरोधात उभा ठाकले तर मोठी चुरस होण्याची शक्यता आहे आणि आमदार कैलास पाटील यांना ही निवडणूक जड जाण्याची देखील शक्यता आहे. लोकसभेच्या निवडणुकीत शिंदे गटाकडून जिल्हा परिषद धाराशिवचे माजी उपाध्यक्ष राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत हे इच्छुक होते. धनंजय सावंत यांना उमेदवारी द्या म्हणून धाराशिव जिल्ह्यातील शिंदे गटातील शिवसैनिक रस्त्यावर उतरले होते. त्यांनी आंदोलन सुद्धा केलं होतं. तर काही पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे राजीनामे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवले होते. धाराशिव लोकसभा ही शिवसेनेची हक्काची जागा असून या जागेसाठी धनंजय सावंतच हे योग्य उमेदवार असल्याचे शिवसैनिक बोलून दाखवत होते. वारंवार पक्षश्रेष्ठींना सांगत होते, परंतु वाटाघाटीमध्ये ऐनवेळी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सुटल्याने धनंजय सावंत आणि त्यांचा गट काहीसा नाराज झाला होता. धाराशिव कळंब मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. या मतदारसंघातून पूर्वी खासदार आमदार हे शिवसेना पक्षातून निवडून गेले आहेत. त्यामुळे शिवसेनेला येथे मानणारा मतदार मोठ्या प्रमाणात आहे. हेच जाणून शिंदे गट या जागेसाठी आग्रही झाला असून उमेदवार म्हणून धनंजय सावंत यांना पसंती शिवसेना शिंदे गटातील शिवसैनिकांनी दिली आहे. बंड करण्यासाठी राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी जवळपास 150 बैठका घेतल्याचं जाहीर सभेत सांगितलं होतं आणि त्यांनीच हे बंड यशस्वी केल्याचं सांगितलं होतं. परंतु आपला पुतण्या धनंजय सावंत यांना लोकसभेचे तिकीट मिळवून देण्यात ते अपयशी ठरले होते. आता धाराशिव कळंब मतदारसंघातून विधानसभेचे तिकीट मिळवून देण्यात ते यशस्वी होतील का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.